जामखेड शहरामध्ये रात्रीच्या चोऱ्याचं प्रमाण वाढलं असून व्यावसायिकासह दुचाकीधारक आणि सर्वसामान्यामध्ये भीतीचं वातावरण असून सलग 2 दिवसात लागोपाठ 2 मोटारसायकलची चोरी आणि दुर्गा मोबाईल शॉपी फोडण्याचा चोरांनी केलेला प्रयत्न पोलिसांच्या कामावरच सर्वसामान्य नागरिकांनी प्रश्न उपस्थित करत नाराजी व्यक्त केली आहे. जामखेड शहरात भोरट्या चोऱ्यासह मोबाईल चोरी आणि दुचाकी चोरांचा सुळसुळाट झालाय. शहरातील दुचाकीधारक आणि छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक भीतीच्या छायेखाली वावरताना दिसत असून पोलिसांच्या कामकाजाविषयी नाराजी व्यक्त केली जाते. दिनांक 12 मे रोजी जामखेड शहरातील भरवस्तीत अथवा रोडवरील 2 मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेलेली घटना ताजी असतानाच दिनांक 13 मेच्या रात्री शहरातील गजबजलेल्या ठिकाणी असणाऱ्या सुनील जगताप यांच्या दुर्गा मोबाईल शॉपीवर चोरांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा तो प्रयत्न काही कारणानं असफल झाला. मात्र चोरांचे कारनामे मात्र CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. याबाबत पोलिसांमध्ये तक्रार देण्यास गेलो असता विलंब लावण्यात येऊन उशिरा तक्रार दाखल करून घेतली जात असल्याचं फिर्यादीदार यांच्याकडनं सांगण्यात येत असून पोलिसांनी याबाबत गांभीर्यानं घेऊन गस्ती वाढवल्या पाहिजेत असंही जनसामान्य तक्रारदार नागरिकांच्या वतीनं सांगितलं जात आहे. तसंच लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी याकडे लक्ष देऊन सक्षम पोलीस यंत्रणा उभी करून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवली पाहिजे असं मत इथं व्यक्त केलं जात आहे.
मी सुनील माणिकराव जगताप गेल्या 2006पासून म्हणजे गेल्या 17 वर्षापासून जामखेडमध्ये मोबाईल शॉपचा व्यवसाय करत आहे बीड कॉर्नर येथेच. एवढ्या वर्षामध्ये कधीही असा प्रकार झाला नाही जो 14 तारखेला माझ्या निदर्शनात आला. मी 14 तारखेला सकाळी दैनंदिन 10 ते सकाळी 10 ते संध्याकाळी 10 असं माझं शॉप चालू असतं. त्या नीतीप्रमाणे मी सकाळी 10 वाजता शॉप उघडायला आलो तर कुलपा बाजूला लोखंडी चुरा दिसला. मी थोडासा डाऊट आल्यामुळे दुकान उघडून कालचे रेकॉर्डिंग म्हणजे आदल्या दिवशीचे रेकॉर्डिंग चेक केले तर रात्री म्हणजे 11:30 ते 11:45 वाजता 13 तारखेला रात्री दोन तरुण मुलं, एक 17, 18 ते 20च्या दरम्यानची दोन तरुण मुलं एका लोखंडी रॉडने माझा कुलूप तोडण्याचा प्रयत्न करत होते. जवळजवळ अर्धा तास प्रयत्न करू नये म्हणजे 12 वाजेपर्यंत प्रयत्न करू नये त्यांना ते जमलं नाही. तेवढ्यात एक इसम कोणीतरी सिगरेट ओढण्यासाठी इथं आला म्हणून ते पळून गेले आणि त्याच्यामुळे माझं ते कुलूप किंवा माझी माझी चोरी होण्याची राहिली. पण जर एवढ्या 11:45च्या दरम्यान बीड रोड करणं म्हणजे एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी जर अशी घटना होत असेल तर प्रशासनावर निश्चितच प्रश्नचिन्ह उभं राहतं.
शनिवारी 1:30 वाजता शनी झगडे हॉस्पिटलच्या पाठीमागे लावली होती. रविवारी 2:15 वाजता सकाळी गाडी चोरीला गेली आहे. त्यावेळी CCTV कॅमेऱ्यात बघितलं, माहिती झालं. पोलीस स्टेशनला गेलं, ते म्हणले 2 दिवस सापडा गाडी, नाही सापडली मग कंप्लेंट घेऊ असं वगैरे सांगून पंचनामा करून गेले. आतापर्यंत काय ॲक्शन घेतली नाही. पोलिसांनी तक्रार घेतली आहे, तरी पण ते काय ॲक्शन घ्यायला फास्ट.
मेरा नाम है अकरम अब्दुल करीम सैयद. मेरी गाड़ी 12 तारीख को रात को 2:15 बजे झगड़े हॉस्पिटल के पीछे से गई है और मैं दूसरे दिन 6 बजे आया, शुक्रवार के संडे के दिन 6 बजे आया तो मैं देखा गाड़ी नहीं मिली. तो बहुत ढूंढा मैं सब तरफ, पूरे जामखेड़ में ढूंढा तो गाड़ी नहीं मिली. इसलिए मैं दोपहर पुलिस स्टेशन में गया दखल देने के लिए. तो वो वहाँ पे गए तो वो पुलिस वो बोले, इलेक्शन की वजह से कोई नहीं है यहाँ पे, तुम बाद में आओ, कल आओ. ऐसा कर करके दो दिन उन्हें ऐसे ढकल दिए. फिर मंगलवार के दिन गए तो जब भी बोले साहब नहीं है, और हमने उनको जो थोड़ा बोले तो फिर उनने लिए. फिर उनने बोले देखेंगे, करेंगे, तुमको फ़ोन लगाएंगे, मालूम गिरा तो फ़ोन लगाएंगे और बताएंगे तुमको. और.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, जिल्हा Ahmednagar, NTV news Marathi.